धनश्रीमंत व्हायचे असेल तर या 7 गोष्टींकडे आतापासूनच लक्ष द्या. धनवान होणे ही केवळ नशिबावर अवलंबून असलेली गोष्ट नाही, तर ती योग्य नियोजन, शिस्तबद्ध सवयी आणि दूरदृष्टी यावर आधारित असते. पैसा कमावणे आणि श्रीमंत होणे यामध्ये मोठा फरक आहे. पैसा मिळवणे हे सहज शक्य असते, पण तो शहाणपणाने गुंतवून, वाढवून आणि सांभाळून ठेवल्यासच खऱ्या अर्थाने श्रीमंती प्राप्त करता येते. जर तुम्ही तुमच्या आर्थिक भविष्यासाठी चिंताग्रस्त असाल किंवा तुमच्या संपत्तीला वाढवायचे असेल तर या 7 गोष्टींकडे आतापासून लक्ष द्या आणि योग्य दिशेने पावले उचला. 1. बचत आणि गुंतवणूक यांची शिस्त अंगी बाणवा. श्रीमंती मिळवण्यासाठी बचत करणे हे पहिले पाऊल असते. केवळ पैसे कमावणे पुरेसे नसते, तर ते कसे आणि कुठे वापरायचे हे अधिक महत्त्वाचे आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी. आतापासूनच बचतीची सवय लावा. तुम्ही कितीही कमी कमवत असाल तरी उत्पन्नाच्या किमान 20% रक्कम बचत करा. गुंतवणूक योग्य ठिकाणी करा. फक्त बँकेत पैसे ठेवण्यापेक्षा शेअर्स, म्युच्युअल फंड्स, सोनं, रिअल इस्टेट यासारख्या ठिकाणी विचारपूर्वक गुंतवणूक करा. इमर्जन्सी फंड तयार ठेवा. 3 ते 6 महिन्यांचे खर्च भागेल इतका पैसा लिक्विड स्वरूपात ठेवा, जेणेकरून अचानक येणाऱ्या आर्थिक संकटांना तोंड देता येईल. 2. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि योग्य बजेट बनवा. श्रीमंत लोक खर्च करताना खूप विचार करतात. त्यांचा प्रत्येक पैसा योग्य कारणासाठी खर्च होतो. त्यामुळे तुम्हीही खर्चावर नियंत्रण ठेवायला शिका. आवश्यक आणि इच्छा यात फरक ओळखा. तुमच्या गरजा आणि चैनीच्या वस्तू यामध्ये योग्य तफावत ठेवा. बजेट तयार करा आणि त्याचे काटेकोर पालन करा. महिन्याच्या सुरुवातीलाच खर्च नियोजन करा. कोणत्या गोष्टींसाठी किती पैसा खर्च करायचा याचे स्पष्ट बजेट तयार करा. अनावश्यक कर्जे घेण्याचे टाळा. क्रेडिट कार्डवरील अनावश्यक खर्च आणि मोठ्या हफ्त्यांची कर्जे घेणे शक्यतो टाळा. 3. आर्थिक शिक्षण घ्या आणि स्वतःला अपडेट ठेवा. श्रीमंत लोक कायम नवीन गोष्टी शिकत राहतात. आर्थिक साक्षरता ही आर्थिक स्थैर्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. Share market, mutual funds, cryptocurrency याबद्दल शिकायला सुरुवात करा. फायनान्स आणि गुंतवणुकीवरील उत्तम पुस्तके वाचा. उदाहरणार्थ, Rich Dad Poor Dad, Rich Dad Poor Dad, The Intelligent Investor, Intelligent Investor यांसारखी पुस्तके तुमची आर्थिक समज वाढवतील. योग्य आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. गुंतवणूक करताना अनुभवी आणि विश्वासू सल्लागारांचा सल्ला घ्या. 4. अनेक उत्पन्न स्रोत निर्माण करा. केवळ एकाच उत्पन्नाच्या स्रोतावर अवलंबून राहणे ही श्रीमंतीची लक्षणे नाहीत. श्रीमंत लोकांकडे अनेक उत्पन्न स्रोत असतात. फ्रीलान्सिंग किंवा साईड बिझनेस सुरू करा. तुमच्या कौशल्याचा वापर करून एक्स्ट्रा पैसे कमवायला शिका. शेअर्स, म्युच्युअल फंड्स आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करा. दीर्घकालीन संपत्ती वाढीसाठी हे उत्तम पर्याय आहेत. ऑनलाईन कोर्सेस, ब्लॉगिंग किंवा डिजिटल प्रॉडक्ट्स तयार करून पैसे कमवा. आजच्या डिजिटल युगात हे सहज शक्य आहे.
5. श्रीमंत मानसिकता विकसित करा. श्रीमंत होण्यासाठी फक्त पैशांबाबत नव्हे, तर मानसिक दृष्टिकोनही श्रीमंतीसाठी सुसंगत हवा. धन संपत्तीबाबत सकारात्मक विचार ठेवा. पैसा वाईट असतो किंवा श्रीमंत लोक लोभी असतात असे विचार काढून टाका. धैर्य आणि धोका घेण्याची तयारी ठेवा. श्रीमंतीकडे वाटचाल करताना छोटे छोटे धोके पत्करणे आवश्यक असते. दैनंदिन चांगल्या आर्थिक सवयी विकसित करा. बचतीची सवय, गुंतवणुकीची सवय, आर्थिक नियोजन करणे इत्यादी गोष्टींची सवय लावा. 6. योग्य लोकांमध्ये वेळ घालवा आणि नेटवर्किंग करा. तुम्ही ज्या लोकांच्या सहवासात असता त्याचा तुमच्या विचारांवर आणि निर्णयांवर प्रभाव पडतो. श्रीमंत आणि यशस्वी लोकांचे विचार जाणून घ्या, त्यांच्या पुस्तकांचे वाचन करा, त्यांचे इंटरव्ह्यू पहा. यशस्वी लोकांशी मैत्री करा आणि त्यांच्याशी संवाद साधा. योग्य सल्ला आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी चांगल्या लोकांमध्ये राहा. नेटवर्किंगचा फायदा घ्या. चांगल्या संधी मिळवण्यासाठी तुमचे नेटवर्क मजबूत असणे गरजेचे आहे. 7. संयम ठेवा आणि दीर्घकालीन विचार करा. श्रीमंत होण्यासाठी 1-2 दिवस पुरेसे नाहीत. त्यासाठी दीर्घकालीन ध्येय आणि शिस्तबद्ध प्रयत्न आवश्यक असतात. तुमच्या गुंतवणुकीला वेळ द्या. झटपट श्रीमंत होण्याच्या मोहात पडू नका. लक्ष्य ठरवा आणि त्यावर काम करत राहा. एका ठराविक उद्दिष्टावर केंद्रित राहा. कधीही हार मानू नका. संकटे येतील, पण सातत्य आणि मेहनतीनेच मोठे यश मिळते. निष्कर्ष: श्रीमंत होणे म्हणजे केवळ भरपूर पैसा मिळवणे नव्हे, तर त्याचा योग्य वापर करून आर्थिक स्थैर्य मिळवणे. त्यासाठी योग्य नियोजन, सतत शिकण्याची वृत्ती, कष्ट करण्याची तयारी आणि संयम हे अत्यंत महत्त्वाचे असतात. जर तुम्ही या 7 गोष्टींचे पालन केले तर भविष्यात नक्कीच तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि संपन्न व्हाल. तुम्हाला या गोष्टी उपयोगी वाटल्या का? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा.